आप देख रहे हैं शहरवासी किले पे हम इस वक्त मौजूद हैं ये ऐतिहासिक किला है मीरा के गौरव को बढ़ाने के लिए मीरा की शान को बढ़ाने के लिए कहीं ना कहीं ये किला भी एक अपना रोल निभा रहा है ये अपनी भागीदारी निभा रहा है जिस तरह से छत्रपति शिवाजी महाराज ने उनके फौज ने शिमाजी अपा ने यहाँ पर किले के ऊपर में अपना जो एक राज्य स्थापित किया और पुर्तागालीज लोगों को यहाँ से भगाया गया क्योंकि जिस तरह से छत्रपति शिवाजी महाराज जो है वो महाराष्ट्र की आन बान शान है उसी तरह से ये किला भी हमारे महाराष्ट्र का हमारे मीरा भाई का कहीं ना कहीं एक आन बान शान है और इसकी शान को बरकरार रखने का काम गोरबंदर गांव के जो लोग हैं वो कर रहे हैं यहाँ के जो माजी नगर सेवक माजी उप महापौर चंद्रकांत बेती जी वो कर रहे हैं आइए जानते हैं उनसे उनकी क्या प्रतिक्रिया है वो क्या इस इतिहास पे इस गोरबंदर किले पे जो जो उनकी जानकारी है वो क्या देते हैं आइए देखते हैं की आज महाराष्ट्र तसेच नवरीतर हिंदुस्तानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज जन्मदिवस आहे वास्तवता 19 फेब्रुवारी ही तारीख जरी सरकारने مقرر केलेली असली तरी पण पूर्वीपासून आम्ही हा जन्मोत्सव में अगदी युज काँग्रेसचा अध्यक्ष होतो 95 साली तेव्हापासून आम्ही छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव हा तिथीप्रमाणेच करत असतो आणि एकोणीस फेब्रुवारीला आम्ही विविध ठिकाणी जाऊन शिवरायांना वंदन करतो मानाचा मुजरा करतो परंतु ही थी शिवजयंती तिथीप्रमाणेच झालीच पाहिजे असा एक मन करते आणि हे शिवजयंती साजरी करणं महाराजांना मानाचा मुजरा करणं त्यांना त्रिवार वंदन करणं हे प्रत्येक भारतीयाचं एक कर्तव्य आहे जबाबदारी आहे छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा सारखा विलक्षण बुद्धिमत्तेचा किंवा चा, शक्तीचा आणि मत्सुद्धी असा राजा म्हणा अवघड आहे परंतु छत्रपती शिवरायांचा इतिहास जेव्हा जेव्हा ऐकतो वाचतो त्यांच्यावरती विपुल लेखन झालेला आहे परंतु शिवाजी महाराज म्हणजे हा आमच्या प्रत्येकाचा श्वास असल्यासारखा आहे आणि पर्टिक्युलरली माझ्या गावात मी दोन हजार सतरा साली उपमहापौर म्हणून निवडून आल्यानंतर आम्ही शिवजयंती उत्सव या किल्ल्यामध्ये साजरा करतो सोळाशे बहात्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजाने ह्या घोडबंदरच्या किल्ल्यावरती पोर्तुगीजांबरोबर एक लढाई लढली होती वैशाख मनव्यामुळे हे युद्ध अर्धवट सोडलं गेलं किंवा पोर्तुगीज शिबंदीने तो हल्ला परतवड लावला आणि ते अर्धवट राहिले युद्ध परंतु ज्या छत्रपती शिवरायांच्या औजा इथे युद्ध लढलेले आहे हा ही फार मोठी मानाची गोष्ट आहे फार गौरवाची गोष्ट आहे आम्हा गावकऱ्यांसाठी माझ्या गावकऱ्यांचा हा किल्ला म्हणजे मानव आहे अर्थात नंतर सोळाशे सदतीस सतराशे सदतीस साली शिमाजी शिवाजी आपजांनी हो पोर्तुगीजांच्या ताब्यातून हा किल्ला जिंकून घेतला त्यावेळेला दोनशे आठ लोक या किल्ल्यात युद्धात आल्याची नोंद आहे प्रचंड मोठा असा गौरवशाली इतिहास या किल्ल्याला आहे त्यामुळे या किल्ल्यातच आम्ही शिवजयंती करत असतो आणि विशेषतः गावातले गावकरी मोठ्या संख्येने महिला लहान मुलं ज्येष्ठ नागरिक सगळे तरुण सगळे अत्यंत उत्साहाने आपलं एक सोहळा आहे म्हणून सगळेजण येत असतात मी छत्रपती शिवरायांना मानाचं वंदन आहे मानाचा मुजरा आहे आणि छत्रपतींचा इतिहास अशा गौरवशाली जागातून संपूर्ण जगाला सांगितला गेला पाहिजे असं मला वाटतं सर घोडबंदर सर घोडबंदरवासी जे आपले रहिवासी सुरू आहेत गावकरी आहेत त्यांचं या ठिकाणी भाग्यच म्हणता येईल का छत्रपती शिवरायांचा पदपर्श या ठिकाणी झाला शिवाजी ठिकाणी झालेला आहे म्हणता का आपल्या समोर नक्की नक्की म्हणजे हा घोडबंदरला प्रचंड मोठा ऐतिहासिक गौरवशाली ऐतिहासिक ठेवा आहे घोडबंदर मग पोर्तुगीजांचा किल्ला त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या फौजाने केलेला इथला एक लढलेलं युद्ध त्यानंतर शिमाजी आप्पांनी मराठ्यांसाठी लढलेलं युद्ध मग त्यानंतर सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात जवळजवळ संपूर्ण भारत वर्षामध्ये इंग्रजांचा अंमल सुरू झाला तेव्हा हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेल्याची नोंद आहे बरं ह्या किल्ल्या परिसरातून ईस्ट इं, इंडिया कंपनीचा कारभार देखील चालवला गेला तसाच या परिसरात मुंबईच्या आद्य सुधारक नानाशंकर शेठ यांचे आजोबा बाबूर शेख हे सतराव्या शतकामध्ये घोडबंदर इथे राहत होते त्यांचा बंगला होता ते व्यापारी होते आणि दस्तूर नानाशंकर शेख यांचा आजोबा इथे राहायचे वडील इथे राहायचे मग त्यांचा मुंबईमध्ये जन्म झाल्यानंतर अठराशे साठ साली नानाशंकर शेठ ठेवून घोडबंदर मध्ये जे शिवमंदिराचं पुनर्निर्माण केलेलं आहे जीर्णोद्धार केलेला आहे ते के मंदिर जे मोठ्या दिमागात उपलब्ध आहे उभा आहे आणि त्या तेव्हापासून आजपर्यंत उपाध्याय परिवार त्या मंदिराचं पौरहित्य सांभाळत असतो इथे धारावीच्या पायऱ्यांसाठी जो दगड सप्लाय करणारा रणमल करमसिंह होते हे गोडबंदरला राहत असल्याची नोंद आहे तसंच नवरोज जमशेदजी यांचा जहाजाचा कारखाना एक घोडबंदरमध्ये होता त्यांचंही निवास आहे तसं घोडबंदरला प्रचंड मोठा गौरवशाली इतिहास आहे मग या मातीत या काय गुन्ह्या आम्हाला माहिती नाही परंतु पर आम्हा लोकांना आम्ही तर या किल्ल्याला एवढं जपलंय ग्रामस्थांनी ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार की किल्ल्यांवरती अनेक ठिकाणी अतिक्रमणात होतो आमचा किल्ला अतिक्रमण झालेला नाही आणि मीरा महापालिकेने याच्यावरती वीस करोड रुपये खर्च करून हा याचा या पुनर्वयू उभं केलं याबद्दल मीरा भाईंदर महापालिकेचा आणि इथे ते ज्याने ज्याने नेतृत्व केलं आमच्या नरेंद्र मेहता साहेब असतील पिंपल मेहता तत्कालीन महापौर असतील सर्व नगरसेवक महापालिकेतले सर्व पक्षीय नगरसेवकांनी नगर एकमात्र ठराव केलेला आणि पहिल्या ठरावात आम्ही पाच करोड नव्वद लाख सात हजार सहाशे साठ रुपये मंजूर केले होते म्हणजे आणि आतापर्यंत वीस करोड रुपयाला खर्च केले गेले नाही तात्कालीन आमदार आणि आताचे विद्यमान मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांचंही या किल्ल्यामध्ये योगदान आहे या सर्वांचं मनपूर्वक आम्ही ग्रामस्थ सर्व त्यांचे ऋण सर किल्ल्याच्या आजूबाजूला अजून एक जागा शिल्लक आहे तिचाही विकास या ठिकाणी होणार आहे भविष्य आहे तिथे आमचे स्थानिक आमदार जे आहेत प्रताप सरनाईक साहेब त्यांनी शिव प्रकल्पाचं एक स्वप्न बघितलंय स्वप्न दाखवलंय ते लवकर तडीच जाईल असा विश्वास आहे आणि जिथून घोडे उतरवले जायचे बोटीतून आणले बोटी जायचे किंवा बोटीत चढवले जायचे ते किनाऱ्याला आहे तिथे एक, एक गेट बनला पाहिजे अशी मागणी आम्ही महापालिके केली सर जसं जसं दिवस जात आहे तसं तसं छत्रपती शिवरायांचा इतिहासाला एक नवीन दिशा मिळताना दिसत आहे युवा वर्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शिवरायांचं कौतुक दिवसेंदिवस जास्तीत जास्त प्रमाणात वाढत आहे युवा वर्गाला काय मार्गदर्शन करायचे शिवरायांचा बघा उणीपरी पन्नास वर्षाची कारकीर्द वयाच्या पंधराव्या वर्षापासून हातात तलवार घेतल्यानंतर त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत म्हणजे किमान पस्तीस वर्ष ज्यांनी रणांगणात घालवले लढण्यात घालवली स्वराज्य हिंदवी स्वराज्य वाढवण्यात घालवली त्या राजाचा उत्साहित चुकीचा मुद्दा कधीच कोणाला दिसला नसेल त्यांचा स्वभाव त्यांचं कार्य आणि विलक्षण बुद्धीच्या त्यांच्या गनिमी काव्याने तर लोकांच्या झोपात उडून टाकलेला एक गोष्ट एकदा त्यांनी कुठे केली असेल ती गोष्ट परत नाही केली त्याने त्या ठिकाणी दुसरा डाव आखला आणि लाखो लाखोंच्या फौजांना नामकरण करण्याची क्षमता छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये होती जसा जसा इतिहास उलगडत जातो एक आदर्श पुत्र कसा असावा आदर्श आईचा आदर्श पुत्र कसा असावा हे ते त्याने दाखवलंय शिवरायांच्या तात्कालीन समाज व्यवस्थेत आठ राहण्या होत्या परंतु या सगळ्यांना व्यवस्थित न्याय आणि त्यांचा सन्मान कसा ठेवला जाईल ते फक्त शिवरायांनीच करावं त्यांच्या पुत्रांना देखील अत्यंत अत्यंत राजे संभाजीराजे राजारामराजे सगळ्या म्हणजे जे जे काय होतं प्रजेला देखील प्रजेला देखील त्याने ते खूप काय दिलं म्हणजे सैनिकांना तात्कालीन व्यवस्थित पगार उपलब्ध करून देणं त्यांचा मान सन्मान त्यांचा सत्कार शेतकऱ्यांना साहित्य पुरवणं पाणी अडवणं जिरवणं समुद्रावरती वचक ठेवण्यासाठी आरमार तयार करणं ह्या सगळ्या गोष्टी आता लोकांना कळू लागल्या आणि मग जसा शिवरायांचा गौरव करतो ना तशी तशी युवा पिढी त्या सगळ्यांनी खूप थारावत चालले आणि झालंच महिलांसाठी काय आले शेवटचं महिलांना बघा छत्रपती शिवरायांनी महिलांचा ज्या पद्धतीने गौरव केला म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची सून ही काही अशी उदाहरण आहेत की, की ज्यांनी महिलांना त्या त्या आपल्यासाठी सून निवडताना देखील तिची बोलते कशी तिची कर्तबगारी काय आहे ती काय करू शकते असं सगळं महाराज अत्यंत बारकाव्याने सगळे टिपायचे आणि त्याने तशा सुना देखील त्यांना शोधल्या हल्ल्यांच्या सुभेदाराची सून ही जेव्हा सैनिकांनी त्या किल्ल्याकडून किल्ला जिंकून आपल्या ताब्यात आणली तेव्हा छत्रपतींनी सांगितलं तिला सन्मानाने परत पाठवा एवढी सुंदर तर आमची आई बहीण असतील तर आम्ही असेच असतो असं सांगणारा माते समान सन्मान देणारा भगिनी समान सन्मान देणारा आमचा एकमेव छत्रपती शिवाजी महाराज महिलांना खूप सुरक्षित करतो धन्यवाद